हाय प्रोटीनने भरपूर असणाऱ्या मुगाच्या डाळीचे डोसे तयार करतोय. त्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, जिरा मोहरी टाकून घेतलेले आहे, लसूण आणि हिरवी मिरचीचे तुकडे टाकून थोडासा कढीपत्ता आणि कांदा टाकून छान असं इथं भाजून घेतलेलं आहे. थोडीशी हळद आणि मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून आपण हे परतून घेतलेलं आहे. यातच शिजवून ठेवलेले 2 बटाटे टाकलेले आहेत, मीठ टाकून छान असं परतून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून इथं आपला बटाट्याचा मसाला आहे तो मी तयार करून घेतलेला आहे. डोसे तयार करण्यासाठी रात्रभर मुगाची डाळ भिजवून घेतली आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे एवढी डाळ टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची, आलं आणि भिजवलेले पोहे थोडंसं पाणी टाकून आपण इथं हे बॅटर आहे ते तयार केलेलं आहे. सेम भांड्यामध्ये उरलेली डाळ टाकून घेतलेली आहे. इथं पोहे टाकलेले आहेत. 1 वाटी एवढं दही, पाव चमचा एवढी हळद टाकून परत हे बॅटर आहे ते मी छान तयार करून घेतलेलं आहे. पहिल्या बॅटरमध्ये हे बॅटर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ, हिंग आणि खायचा सोडा टाकलेला आहे आणि छान असं बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. इकडे तवा गरम झालेला आहे. 1 चमचा एवढं इथं बॅटर घेऊन छान असं पसरवून घेतलेलं आहे. झाकण ठेवून मध्यम आचेवर आपण हा डोसा 3 मिनिटापर्यंत भाजून घेतलेला आहे आणि इथे गरमागरम मुगाच्या डाळीचे डोसे आणि आपली बटाट्याची भाजी नाश्त्यासाठी तयार.